पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये मी सध्या आहे आणि हे जे पाटी तुम्हाला दिसते त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की GSTमुळे तिकीट दर वाढलेले आहेत आणि ज्यांना सवलतीमध्ये तिकीट दर हवे असतील त्यांनी डिझाईन केलेलं जे तिकीट आहे ते जर व्हॉट्सअपवरती टाकलं आणि ते जर इथे तिकीट काउंटरवरती दाखवलं तर त्यांना सवलत मिळणार. खरं तर हे सगळ्या ज्या शकली लढवल्या जातात ते याच्यासाठी, कारण की GSTमुळे तिकिटावरती जवळजवळ 18% gst लागलेला आहे आणि त्यामुळे दर वाढलेले आहेत. प्रेक्षक पाठ फिरवतात सगळ्याच कार्यक्रमांकडे आणि त्याचा फटका निर्मात्यांना बसलाय आणि त्याचबरोबर बालगंधर्व रंगमंदिराला सुद्धा बसलाय. सांस्कृतिक शहर अशी ओळख असलेल्या pune शहरामध्ये बालगंधर्व रंगमंदिरामध्ये लावणी असेल, नाटक असेल आणि त्याचबरोबर ऑर्केस्ट्राचे अनेक कार्यक्रम व्हायचे. अक्षरशः दिवसभर बालगंधर्व रंगमंदिर सुरू असायचं. मात्र gst लागू झाल्यानंतर केवळ 10 ते 15 इतकेच कार्यक्रम झालेले आहेत. फक्त नाटक होत आहेत आणि तेही संध्याकाळी. आपण या संदर्भाने विचारूयात, तिकीट व्यवस्थापक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात नेमका काय परिणाम झालेला आहे एकंदरीतच कार्यक्रमांवर. मला सांगा, gst पूर्वी किती कार्यक्रम व्हायचे आणि gst नंतर किती कार्यक्रम होत आहेत?
GST नंतर कमीत कमी म्हणजे 10-12 कार्यक्रम आता झालेत आणि त्याच्या आधी 30-40 कार्यक्रम तरी कंटिन्यू व्हायचे, म्हणजे लावणी, नाटक, ऑर्केस्ट्रा वगैरे व्हायचे आणि आता खूप कमी झालेत आणि रेट पण वाढला आहे GSTमुळं आणि लोकांना परवडत पण नाही, त्यामुळे लोक येत नाही आहेत. हां, आणि आता आजच बघा ना, आज फक्त तो पण संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रम आहे, तो पण फ्री कार्यक्रम ठेवलेला आहे.
बालगंधर्व रंगमंदिराचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो फार मोठा आहे. मात्र या सगळ्या GSTचा कुठेतरी फटका आता सगळ्याच सामान्यांना बसलेला आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी gst लावण्यात आलेला आहे आणि त्याचा फटका बसतोय. अक्षरशः फक्त सांस्कृतिक हा एकच भाग नाहीये, तर धान्य असेल, भांडी असतील, त्याचबरोबर बाजारातील वस्तू असतील, कपडे असतील, या सगळ्यांवरती त्याचे कुठेतरी वाढलेले दर असतील आणि त्याची तारंबळ जी आहे ती अजूनही सामान्यांमध्ये उडालेली आहे. आणि एकंदरीतच या सगळ्यांचा नेमकं कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं आहे हे अजूनही तितकंसं सामान्यांपर्यंत गेलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे कुठेतरी सांस्कृतिकच नाही तर सगळ्याच क्षेत्रामध्ये GSTचा फटका बसलाय की काय अशीच चर्चा जी आहे ती रंगते. निखिल करंदीकर सह हलीमा कुरेशी, ibnlokmat, Pune.